आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथील प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त श्री रामेश्वर महादेव मंदिर, रामेश्वर कॉलनी, सातपूर ते श्रीराम मंदिर, विश्वासनगर, सातपूर येथपर्यंत भव्य अशा श्रीराम शोभायात्रेचे आयोजन श्री रामेश्वर महादेव मंदिरतर्फे दिनांक 22 रोजी करण्यात आले. या प्रसंगी प्रभू श्रीराम, सीता, लक्ष्मण, हनुमान आणि लवकुश यांचे जिवंत पात्र साकारण्यात येऊन त्यांची सुबक अशा अश्वरथातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. श्री रामेश्वर महादेव मित्र मंडळाच्या या संकल्पनेस श्री विलासभाऊ गायकवाड यांनी पाठबळ देऊन यशस्वी आयोजन केले. हा संपूर्ण कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री विलासगिरी, श्री राजाभाऊ टेक, श्री राजूभाऊ गायकवाड, श्री संजय बोरसे, श्री तुषार जाधव, श्री गोरख बंडगुजर, श्री अभिजित मेटांगळे, श्री चंद्रकांत मस्तूद, श्री उत्तम गोसावी, श्री पवार बाबा, श्री संदेश गांगुर्डे, श्री रुपेश पाटील व सुनील सोनवणे यांनी अविरत प्रयत्न केले.
श्री रामेश्वर महादेव मंदिर, रामेश्वर नगर, सातपूर, नाशिक ते श्रीराम मंदिर, विश्वासनगर, सातपूर या दरम्यान भव्य अशी श्रीराम शोभायात्रेचं आयोजन अयोध्येतल्या राम जन्मभूमी प्राणप्रतिष्ठा निमित्ताने करण्यात आलं होतं 22 तारखेला सोमवारी.
इकडं झरणा आहे.
आणि ह्या कार्यक्रमामध्ये, ह्या शोभायात्रेमध्ये प्रभू श्रीराम, सीता, लक्ष्मण, हनुमान आणि लवकुश यांचा जिवंत देखावा सादर करण्यात आला होता आणि यांना एका सुबक अशा अश्वरथामध्ये त्यांची मिरवणूक काढण्यात आली होती. श्रीराम मंदिर इथे जाऊन श्रीरामाची आरती आणि आरती झाल्यानंतर परत ही शोभायात्रा श्री रामेश्वर महादेव मंदिर इथे येऊन हा कार्यक्रम संपन्न झाला. प्रचंड संख्येने परिसरातील नागरिक, महिला, पुरुष, बाल म्हणजे या सगळ्यांनी अतिशय जोमाने हा 500 वर्षानंतर आलेला क्षण अतिशय प्रचंड भक्तिभावाने, श्रद्धेने, मोठ्या हर्षाने साजरा केला. या कार्यक्रमाचं आयोजन महादेव
DPA news.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.